ध्येयपूर्ती या लीगल एज्युकेशन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार. तुम्हाला कोर्ट मॅरेज करायचं आहे का? पण प्रक्रिया माहीत नाही? काळजी करू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोर्ट मॅरेज करण्याची संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया जाणून घेणार आहोत. चला सुरू करूया. विवाहासाठी कोणता कायदा लागू होतो? तर भारतात विवाहासाठी दोन प्रमुख कायदे लागू होतात. त्यामधील एक आहे हिंदू विवाह अधिनियम 1955, यालाच हिंदू marriage ॲक्ट 1955 असे म्हणतात. जर दोघेही हिंदू, बौद्ध, जैन, शीख असतील तर हा कायदा लागू होतो. या अधिनियमांतर्गत लग्न मंदिरात होऊन नंतर त्याची नोंदणी करता येते. दुसरा आहे विशेष अधिनियम 1954, याला स्पेशल मॅरेज ॲक्ट 1954 असे म्हणतात. वेगवेगळ्या धर्मातील व्यक्तींना विवाह करायचा असेल तर हा कायदा लागू होतो. याद्वारे थेट कोर्ट मॅरेज करता येते. याची प्रक्रिया आता आपण पुढे पाहणार आहोत. कोर्ट मॅरेज करण्याची प्रक्रिया. अर्ज दाखल करणे. विवाह इच्छुक दोघांनीही सब रजिस्टर कार्यालयात, मॅरेज रजिस्टर ऑफिस यामध्ये जाऊन अर्ज भरावा लागतो. विवाहासाठी किमान वय 21 वर्ष पुरुषाचे व महिलेचे 18 वर्ष पूर्ण असणे गरजेचे असते. पुढे बघूया. अर्जासोबत खालील कागदपत्रे आवश्यक असतात. त्यातील पहिलं आहे जन्म प्रमाणपत्र किंवा दहावीचे मार्क सर्टिफिकेट. ही शैक्षणिक कागदपत्र वय सिद्ध करण्यासाठी आवश्यक असतात. दुसरं आहे ओळखपत्र. त्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड इत्यादी असू शकतात. तिसरा आहे बघा पत्त्याचा पुरावा. त्यामध्ये ration card, voter ID, passport इत्यादी असू शकते. चौथा आहे पासपोर्ट साईज फोटो. त्यामध्ये 2 ते 3 फोटोची प्रत लागू शकतात. चौथा आहे अविवाहित असल्याचे शपथपत्र, म्हणजेच अनमॅरिड सर्टिफिकेट हे लागू शकते. पुढे बघूयात साक्षीदारांची उपस्थिती. यामध्ये कमीत कमी दोन साक्षीदार, काही ठिकाणी तीन साक्षीदार आवश्यक असतात. साक्षीदारांकडेही ओळखपत्र असणे गरजेचे असते. त्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड असे असू शकतात. पुढील प्रक्रिया बघूयात. अर्ज दाखल केल्यानंतर विवाह नोंदणी कार्यालयात नोटीस लावली जाते. जर कोणत्याही पक्षाकडून आक्षेप नसेल तर 30 दिवसानंतर विवाहाची प्रक्रिया पुढे जाऊ शकते.
विवाह नोंदणी आणि प्रमाणपत्र. 30 दिवसानंतर दोन्ही व्यक्तींनी आणि साक्षीदारांनी रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन स्वाक्षरी करावी लागते. त्यानंतर स्वाक्षरीनंतर दोघे एकमेकांना हार घालून विवाह संपन्न होतो. यानंतर विवाह प्रमाणपत्र, marriage सर्टिफिकेट दिले जाते, जे कायदेशीरदृष्ट्या वैध असते. कोर्ट मॅरेज करता किती कालावधी लागतो, आता हे बघूयात. हिंदू विवाह अधिनियमांतर्गत लग्नानंतर काही दिवसात प्रमाणपत्र मिळते, पण विशेष विवाह अधिनियमांतर्गत नोटीस कालावधीमुळे 30 ते 45 दिवस लागू शकतात. आता यासाठी लागणारा खर्च किती असेल? तर नोंदणी शुल्क 500 ते 2000पर्यंत असू शकते. ते राज्यानुसार बदलू शकते. आणि यामध्ये वकिलांची मदत घेतली तर त्यांची फी ही अतिरिक्त फी लागू शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.